भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या 164व्या जयंतीनिमित्त हिंगोली येथील जिल्हा परिषद सभागृहात अभियंता दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात जिल्ह्यातील सर्व अभियंते उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी उपस्थित सर्व अभियंत्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी अभियंत्यांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेवर प्रकाश टाकला आणि जिल्ह्याच्या विकासात त्यांचे योगदानाचे कौतुक केले. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांनी कार्यक्रमाचे उद्घाटन केले. NR केंद्रे, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा हिंगोली, अनुप शेंगुलवार, मुका कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हिंगोली, संजय कुलकर्णी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, गणेश वाघ, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हिंगोली व प्रतिनिधी यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांना भारतातील अभियंत्यांचे पितामह म्हणून ओळखले जाते. त्यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी अभियंता दिन साजरा करून अभियंत्यांचे योगदान स्मरण करून त्यांचे मनोबल वाढावे याकरिता शाबासकीची थाप देण्याचे काम या माध्यमातून केले जाते. Raju Gawali, star Maharashtra news, Hingoli.